सुरमई पण नाही रे. हे हा कोण बाडू? मित्रांनो, मजा ना मजा स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. जरा घाईमध्ये जाय जातोय रत्नागिरीला जेटीवरती मच्छी आणायला, तर जाऊया, दाखवतो तुम्हाला पण. तर चला, तिकडनं हू हू करतायत, करू देत. तर जाऊया आपण, कारण साडेतीन झाले, चार वाजता पोचायला पाहिजे. तर बघूया, अर्धा तास आहे, बहुतेक पाच वाजता पोचू. रिक्षा घेऊन जातोय. तर चला जाऊया आणि दाखवतो तुम्हाला पण उजेडावर जेटीवर जाऊया रत्नागिरीत, बघूया काय ते. चला मित्रांनो, आता लांजात पोहोचलोय, आता लांजातून जाऊया रत्नागिरी. नाही रे, हे खालचं पेट्रोल पंप आहे, जाऊया आधी. सर्व आहेत ना इथून सर्व लांब घेतलंय. इथे इथं होती दुकान आहे, पुढे आहेत ना अशी, ते मागं मागितले सर्व. आता ते उचल ना सर्व हळूहळू. तर जाऊया, चला. तर डायरेक्ट जेटीवर नको, बघूया मध्ये मध्ये काय दाखवायला तुम्हाला भेटेल तेवढं दाखवूया. चला तर मित्रांनो, देवदत्तला आपला गोवा मुंबई हायवे झालाय. आता वरतून जाऊया ब्रिजवरून देवदत्तला हायवे. ब्रिज मस्त केलेला आहे, पण हाईट कमी झाली आहे त्याची, उंच वाटत होता. रिक्षातून जाऊया रत्नागिरी. देवदे देवदे मोठा केला नाही ब्रिज, अजून जरा काम चालू आहे, इकडे तिकडे जरा नीट करताय, पण क्लास वाटतंय एकदम. खाली उंच किती दाखवू शकत नाही. आता उतरतोय आपण देवदत्त खाली त्या ब्रिजवरून. मोठा केलाय पण हा एकदम मस्त रुंद. तर चला जाऊया आधी. आपल्याला कुर्णे मार्गे जायचंय, म्हणजे या शॉर्टकट आतून इकडून रत्नागिरी डायरेक्ट ते खाली पालीतून रत्नागिरीतून जायचंय. तिथून कुर्ण्यातून शॉर्टकट आहे डायरेक्ट चांदेराई करून रत्नागिरी. तर चला जाऊया आधी. मुंबई गोवा हायवे मस्त आलाय. पुढं तर कुर्ण्याच्या इकडे बघ कसला क्लास वाटतोय. त्या रोडनी गेला तर मस्त वाटेल, पण आपल्याला लय लॉंग पट पडेल रत्नागिरी जायला. क्लास वाटतंय एकदम. आपल्याला आता इथं आतमध्ये जायचं कुर्ण्यात ह्या साईडला. चला जाऊया. काजली नदी ना
लागला याचा
चांदेराई इथं लागली. हे पाणी इकडं भरतं पण पावसातून, ह्या रस्त्यावरती पूर्ण भरतं हे पण नीट नाही दिसत आहे ते.
आपला ते ह्याच्या नदी हे आहे ना
काय म्हणताय?
हायवेला तीच नदी.
हा तो तिकडे ब्रिज आहे, ट्रेनचाच आहे. अरे खोट्यात गेला की काय ना, साईडून बिडून जागा आहे.
काजळी काजळी
अंदाजेला कसा का हो आई आहे ना, हे हे आहे ना नदीची हे चांगलं आहे.
आजनारी बीच. हा ठीक आहे. हे चांदेरे आले.
एक जा- एक वेळ होती लांजा बाजारपेठ नव्हती, ही भेट होती, ही पेठ.
पहिली पहिली दोन हजार एकोणीसशे का एकोणपन्नास इकडे.
हा हा एकोणीस इथे आहे ना बाजार, लांजापासून लोक इकडे यायचे.
हा या साईडला चांदेऱ्याच्या बाजारात
हा,
इथं काहीतरी काम चालू आहे बाबा.
या नदीला या नदीला आहे ना बाजार भरायचा, ही सगळी बाजारपेठ होती.
हा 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 पोरं शाळा सुटली पोरांची, पाच वाजले.
काय काय काय
ते ब्रिज ब्रिज करतोय वाटतं.
हा
जाऊया, लय बाजारात लय गर्दी आहे, माणसं पोरं सुटलेत पाचची, मारणाची गर्दी आहे. हा बघ कसा रस्त्यामध्येच आहे बारक्या.
दादा इथेच थांबवा, इथेच थांबवा कोण.
चांदेराई मार्केट, काजली नदी तिकडे वरती ना धरण बांधतायत याच नदीवर. अजून एक नदी लागेल आपल्याला. हे बघा त्या साईड कसं सीन आहे. संध्याकाळी एकदम मस्त कडक वाटतंय. जाऊया जाऊया. पोचले आता रत्नागिरीत. आता इथून जाऊया खाली जेटीवरती आतमध्ये. अजून आतमध्ये पोहोचलोय नाही, मारुती मंदिर जाऊ डायरेक्ट बाहेर पडू बहुतेक असं वाटतंय मला. मला पण काय माहिती नाही जास्त रत्नागिरीतलं. तर जाऊया चला मारुती मंदिर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज. जाऊया आता खाली. बस ट्रॅफिक बघा इथे रत्नागिरीत, लालपरी.
तर मित्रांनो आता पोहोचलोय रत्नागिरी. साडेपाच ला आलो, साडेतीन ला निघालो आणि आता जाऊया जेटीवरती आतमध्ये बघूया काय मच्छी आहे ती.
रत्नागिरी नाही,
मला काय घ्यायचं नाही, आपण फक्त सोबत आलोय.
बरोबर.
तर चला बघूया. मला वाटतं शूट करायला देणार नाही, पण आपण ऐकतोय, गप्पनी करू. तर जाऊया आधी. बंड्याचा आहे नुसतं चालवतोय रिक्षा, चालव. तर चला जाऊया आधी आतमध्ये. पोचलोय आता आपण जेमतेम, तर जाऊया आता रत्नागिरी मच्छी मार्केट. उडवलाच गाडी. वडापावाला कमाल.
काय त्याला मला वास आला, वास नाही
कोण? हा कुठं आहेत कुठं पण मच्छी कुठं आहे? जाऊया आधी, अजून भरपूर जायचं. तर जाऊया आपण मच्छी बघायला. बोटी आली ना, बोटी बोटी दाखव मला बोटी. कुठं गरगरवलास? मला बोटी बघायची. अरे चाला माल संपला, सगळे उचलायला लागले बघ. आहेस कुठं तू? जाऊया चला आधी. अजून आतमध्येच फिरतोय आम्ही, आतमध्ये आतमध्ये. त्या साईड तिकडे, त्या साईडला आहे ना, तिकडे तिकडे समुद्र आहे ते बघा, ते बोटी दिसतील किती आहेत बघा. जाऊया आपण बघायला. अरे आपण इथं आलोय. ही त्या साईडला आहे, त्या साईडला आहे मच्छीवर, त्या साईडला आहे. चल त्या साईडला, ते तिकडं तिकडे बसले. हे काय किरकोळ मास मास मासली विक्री. हा गाडी लागा नाही इधर उस. हा हे मच्छी मार्केटच आहे. इथं मच्छी मार्केट सर्व विकतं, म्हणजे त्यांच्या लोकलचं. त्या साईडला हे नेण्यासाठी पाटा बिटावरती भेटतात. दाखवतो चला. मच्छी कोलंबी मला पागल बोललास तू, काय वाटतं तुला? ए इथंच राहून दे मला.
एकशे तीसला देते.
टोल आहे.
साडेनऊ किलो आहे.
सुरमई सुरमई कशी आहे
मग मी काय एकशे वीस ला मागितलं, दिली ना. एकशे तीस ला द्यायचे.
म्हणजे आज काय नाही वाटत मच्छी होय. आता रे ते डबे नेणार नाही ना गो? नाही नेणार. ए माकला पण आहे ते. ये कापतायत का बघ. हे ढोम ढोमी काचका. हे काय बांगडे? बांगडा बांगडा
कसं आहे?
बांगडा कसा आहे? हे कुर्ल्या बघ. खेकडा खेकडा. मजा आहे रे. काय नाही जास्त माल नाही. हे भोईर भोईर आहे, भोयरा भोयरा म्हणतात काय ते त्याला, काय तर म्हणतात रे त्याला, विसरलो मी. भोईर कांटा कांटा असेल वाटतं ते. मुले पण मोठे आहेत. मच्छी मच्छी. इथे इथे काय बघ इथे. मला पापलेट घ्यायचं. भांडणं करतो ते काय ती, मला काय माहिती.
बाहेर.
बाळल्या राहून दे, चल नाही कोण नेणार. हे पापलेट घ्यायचं मला. सुरमई पण आहे. बाळा कुठे निघालास? माझं हरवण बिरवण मी त्यापासून त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आलो आपण. सर्व उचलला नाही, चल खुश नाही अब. हे कोलंबी आहेत, कोलंबी आहेत, हे कोलंबी आहेत, कोलंबीच कोलंबी.
यो बघ ओरिजिनल.
मोठी आहे यार कोल,
हो साहेब. घे घे, काय ना कशाला फक्त आडव धरलाय? कशी विकणार काय?
मोठी आहे रे पण.
किती किलो आहे? हे बांगडे कसे आहेत? पापलेट आहे काय? सुरमई पण नाही रे. हे हा कोण बाडू? हा? हे हे कसं आहे? हे विचार, हे कसं आहे? कसं आहे विचार? कसं आहे पापलेट?
काय बोलला
साडेआठशे रुपये. राम राम दे. आणि सुरमई काय? सुरमई लय मोठे आहेत. चालेल चालेल, येतो येतो, जाऊन येतो. हे कोलंबी बघ एवढे आहेत. साडेआठशे म्हणजे इथे यायचा फायदाच नाही. रत्नागिरी याचा फायदा. मुलं बघ मुलं. हा हे चिंगुलं मोठी होती रे, मजा नाही, मच्छी नाही आली. त्याला विचार चिंगल कसे आहेत. दीडशे दीडशे. हा मोठावाला प्रॉन्स बघ कसला आहे तो.
एकशे तीस. ह्याला काय म्हणतात रे?
ह्याला काय म्हणतात?
कानात पाहिजे कानात. हमने भी लिया दे
घेतले कोलंबी घेतले मोठे जरा आठ चारशे. आणि सुरमई हे आहे काय टोल आहे वाटतं. सुरमई आहे. बाजार तिकडे आहे. कोलंबी आपण पण दोन किलो. दोन सत्तर.
पिशवी आहे.
हा पिशवी द्या.
एकशे तीस.
त्यानंतर सव्वीस दोनशे साठ.
दोन किलो दिलीस?
हो दोन किलो.
कोलंबी कशी आहे?
एकशे तीस.
एकशे चाळीस. ठीक आहे भाऊ. बरं दोन किलो कोलंबी घेतलेली आपण. डन. मस्त नाटकानं चल धर.
त्याच्यात ठेव जा.
मित्रांनो तर मित्रांनो, झाली खरेदी. काय काय नाही, मा लय महाग, लय नाटक आली नंतर कमीच नाही काय करत. बोलला काय खायला पुरती ठेवूया आणि गप्पनी घरी जाऊया. चला मित्रांनो, सहा वाजलेत, साडेसहा झालेत. त्या तिकडं बोटीवरती गेलो नाही, डायरेक्ट इथंच मार्केटमध्ये त्या साईडला. ही इथं किरकोळ घेण्यासाठी आहे, पण इकडं रेट जास्त आहे, त्या साईडला जरा कमी आहे. तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. जातो घरी, चला.